अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पाठपुराव्याला यश. शिंदी ग्रामपंचायतीतील गैरव्यवहारांची चौकशी सुरू. चाळीसगाव. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष नवनाथ मांडे यांच्या 2 वर्षांच्या अथक पाठपुराव्यानंतर अखेर शिंदी ग्रुप ग्रामपंचायतीतील वित्त आयोगाच्या निधीतील कथित गैरव्यवहारांची चौकशी सुरू झाली आहे. मांडे यांनी 2 वर्षांपूर्वी माहिती अधिकारांतर्गत मिळालेल्या कागदपत्रांच्या आधारे शिंदी ग्रामपंचायतीमध्ये वित्त आयोगाच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत तक्रारी दाखल केल्या होत्या. तेव्हापासून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या या पाठपुराव्यामुळेच आज ही चौकशी प्रत्यक्षात सुरू झाली आहे. बांधकाम विभागाच्या कामांची चौकशी पूर्ण. आज 29 जुलै 2025 रोजी बांधकाम विभागाच्या कामांची चौकशी नवनाथ मांडे यांच्या उपस्थितीत पार पडली. या चौकशीसाठी क्वालिटी कंट्रोल विभागाचे अधिकारी साळुंखे, बांधकाम विभागाचे अभियंता योगेश पाटील, शिंदी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी चेतन पाटील, ब्रिक्स ह्युमन राईट्सचे अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी, राजेंद्र चौधरी आणि मोठ्या संख्येने शिंदी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या चौकशीचा अहवाल पुढील 2 दिवसांत सादर केला जाईल. या अहवालाची शिंदीच्या ग्रामस्थांना आतुरतेने प्रतीक्षा आहे. पाणीपुरवठा विभागाच्या चौकशीची मागणी कायम. बांधकाम विभागाच्या कामांची चौकशी पूर्ण झाली असली तरी पाणीपुरवठा विभागाच्या कामांची चौकशी करण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप नवनाथ मांडे यांनी केला आहे. पाणीपुरवठा विभागानेही तात्काळ या प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करावा, अशी मागणी मांडे यांच्यासह शिंदीच्या ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामपंचायतीतील कथित भ्रष्टाचाराच्या या चौकशीमुळे शिंदी गावातील ग्रामस्थांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. या चौकशीचे निष्कर्ष काय निघतात आणि संबंधितांवर काय कारवाई होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
हे काही असो, पण गावाचे आहे ना.
जुने येणार ते अरे.
2021चा विषय ना आपला तो.
2021 मध्ये कोणतीच वेळ नाही.
हे आता जे मी वाचतोय ते 19-20चे.
19-20 मध्ये झाले का मुतारी?
ठीक हं. नंतर आता भूमिगत गटार आहे 19-20 मधली आहे का कुठं दाखवण्यासारखं गावात? गटर झाली भूमिगत?
अंडरग्राऊंड गटर झाले गावामध्ये आहे का? अंडरग्राऊंड गटर झाले का? कुठं झाले?
तिकडे.
तिकडे कुठं?
पाईप टाकून, पाईप टाकून.
जे बाकीचे लोक नाही म्हणतात, कुठं झाले का?
दाखवता येईल का?
ह्या पंचवार्षिक मध्ये होईल का?
19 काय त्यांनी 19 2
नाही, ह्या पंचवार्षिक.
या पंचवार्षिक मध्ये, या पंचवार्षिक मध्ये झाले का?
जाधवच्या काळातली असे जुने कामं नका सांगू. ह्या पंचवार्षिक
नाही झाले त्याच्यात नाही.
ग्रामपंचायतला मुतारी दाखवून तिचे पैसे काढून खाऊन गेले.
कुठले कुठले?
पहिले मुतारी स्पेशल होती.
हा हा
आता यांनी काय केलं, ग्रामपंचायत बांधली, तिला मुतारी आटण करून तिचे पैसे काढून खाऊन गेले.
कोणी काढले पैसे?
आता खाणाऱ्यानं खाल्ले.
ते ठीक आहे, आता मला आधी मला पहिले चौकशी तर करू द्या तुमचं. ठीक आहे, ते तुम्ही पुरावे नंतर जमा करत बसा. कुठे गटर कुठे सांगितली?
ते जुनी आहे ती पाईपाची.
हा ना मग ती आहे ना?
ह्या पंचवार्षिक मध्ये होईल.
या पंचवार्षिक मध्ये नाही बरं का पण.
1920 मध्ये.
सांगताय.
या नाही म्हणताय.
1920 मध्ये नाही, ती जुनी ती ती माझ्या 1917 किंवा 18 मधली असेल ती.
तरी कितली जुनी आहे ती? 17 18 नाही हो.
मागच्या पंचवार्षिक.
2017 आणि 2017 17.
2017 असेल ना.
जुनी ते, जुनी ते.
जुनी आहे ती.
पण आपण हे
10, 15, 17 असेल ती.
या पंचवार्षिकचा विषय.
या पंचवार्षिक मध्ये नाही.
या पंचवार्षिक मध्ये झाली का ते सांगा.
नाही.
मग जुने काम सांगूच नका तुम्ही, या पंचवार्षिक मध्ये नाही झाले.
बरोबर आहे ना? चालू बरोबर चालू.
नवीन महिला शौचालय झालंय कुठं पण?
या पंचवार्षिक मध्ये झालंय का?
4 वर्षामध्ये.
जोरात बोला, जोरात झाला.
कुठं झाले नाही, कुठं झाले नाही, हे सगळे जुने.
ये.
नाही.